सादर प्रणाम मित्रांनो, मी प्राध्यापक Hriday Chakradhar सम्यक विचार ऊर्जा या यूट्यूब चॅनलवर संवेदनशील हृदयापासून हार्दिक हार्दिक स्वागत करीत आहे. सम्यक विचार ऊर्जाद्वारा संचालित सम्यक काव्य ऊर्जा एपिसोड 211मध्ये पुन्हा एकदा आपले संवेदनशील हृदयापासून हार्दिक हार्दिक स्वागत करीत आहे. मित्रांनो, आज मी दीक्षाभूमी नागपूर येथे उभा आहे. आपण पाहिलं की जे दीक्षाभूमीला आणि दीक्षाभूमीच्या सौंदर्यीकरणाला बाधा आणणाऱ्या काही घटक आहेत, काही संस्था आहेत, काही दलाल आहेत आणि त्याच्यामुळे विद्रुपता निर्माण होते आणि यातून अनेक घटना घडत असतात. परंतु जो विद्रोह जयभीम सैनिकांनी केला तो विद्रोह नव्हता, तर बाबासाहेबांच्या अनुयायांनी त्यांच्या व्यतिरिक्त केलेला एक तो काय म्हणतात त्याला एक विचारच होता, एक मानस होता, एक आक्रंदन होतं, एक आक्रोश होता. आणि हे एक प्रकारचं आंदोलन आहे आणि दीक्षाभूमीच्या सौंदर्याला बाधा ठरू नये म्हणून मला एक आज गझल आठवली. त्या गझलेचे शीर्षक आहे दिशा आंदोलनाची. ऐका. ही दिशा आंदोलनाची मागते न्यायास देशा, ही दिशा आंदोलनाची मागते न्यायास देशा, वेदना दीक्षाभूमीची सांगते जगतास देशा, ही दिशा आंदोलनाची मागते न्यायास देशा, आसवे ग्रंथालयाची का अशी खड्ड्यात सुकली, आसवे ग्रंथालयाची का अशी खड्ड्यात सुकली, पुस्तकांची ती दुकाने विसरली इतिहास देशा, ही दिशा आंदोलनाची मागते न्यायास देशा, चेहरा दीक्षाभूमीचा झाकण्या अंधार केला, चेहरा दीक्षाभूमीचा झाकण्या अंधार केला, योजना सूर्यास विकण्या आणती खग्रास देशा, ही दिशा आंदोलनाची मागते न्यायास देशा, एवढा आक्रोश केला ती गुन्हेगारीच नव्हती, एवढा आक्रोश केला ती गुन्हेगारीच नव्हती, का इथे अन्यालयाचा बांधतो गळफास देशा, ही दिशा आंदोलनाची मागते न्यायास देशा, विषमता शिरली कशी समताभूमीच्या पायथ्याशी, विषमता शिरली कशी समताभूमीच्या पायथ्याशी, मांडला का विकृतीच्या साखळ्या मांडल्या का विकृतीच्या साखळ्या दुर्वास देशा! ही दिशा आंदोलनाची मागते न्यायास देशा! माजली येथे दलाली ओळखा षडयंत्र त्यांचे. माजली येथे दलाली ओळखा षडयंत्र त्यांचे. बोधिवृक्षाच्या मुळाला तोडण्याचा ध्यास देशा! ही दिशा आंदोलनाची मागते इतिहास देशा! वादळे जयभीम आम्ही संविधानानेच लढवू. वादळे जयभीम आम्ही संविधानानेच लढवू. धम्मचक्राच्या गतीला फिरवितो उल्हास देशा! ही दिशा आंदोलनाची मागते न्यायास देशा! वेदना दीक्षाभूमीची सांगते जगतास देशा! वेदना दीक्षाभूमीची सांगते जगतास देशा! ही दिशा आंदोलनाची मागते न्यायास देशा! मित्रांनो, दिशा आंदोलनाची या व्हिडिओला जास्तीत जास्त संख्येने लाईक करा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचविण्यासाठी हा व्हिडिओ फॉरवर्ड करा. आपण जर सम्यक विचार ऊर्जा हे यूट्यूब चॅनल पहिल्यांदा बघत असाल तर या व्हिडिओला जास्तीत जास्त संख्येने सबस्क्राईब्स करा. कॉमेंट्स बॉक्सवर आपल्या महत्त्वाच्या नोंदी, महत्त्वाचा विचार, महत्त्वाचा मशवरा, महत्त्वाच्या कल्पना, महत्त्वाच्या योजना आम्हाला अवश्य कळवा. आम्ही आपल्या सुधारणांचं पालन करू. मित्रांनो, हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत आपण बघितला त्याबद्दल आपल्या सर्वांचे आभार, धन्यवाद. जय भीम, जय संविधान, नमो बुद्धाय.